जय श्रीराम मित्रांनो, मी Sarpmitra Kiran. मी आत्ता एक कॉल रिसिव्ह करण्यासाठी चाललेलो आहे. आत्ता काल रात्री कॉल केला होता, ते नाग पण आत्ता मी सोडणार जात आणि आत्ता पण एक कॉल रिसिव्ह करण्यासाठी. चला बघूया तिथं कुठं आहे कॉल, कशामध्ये काय साप गेला ते. आता मला त्यांनी कॉल केला तेव्हा ते मला बोलले की जे जनावरांचा चारा होता, आपलं जे घास राहतो, वाडे वगैरे ऊसाचे, त्याच्यामध्ये साप जाऊन बसलेला आहे. चला आपण ते जाऊन चेक करू कोणता साप आहे काय आहे. त्याच्यानंतर आपण ते व्हिडिओ पुढे अपलोड करू. आणि मित्रांनो, ज्या मित्रांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्या मित्रांना माझी विनंती आहे की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर बेल आयकॉन जे घंटी चिन्ह असतं, बेल आयकॉन म्हणजे त्याला घंटी म्हणतात, त्याला एक क्लिक करा आणि लाईक शेअर और कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. चला पुढे गेल्यावर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
हम्म.
कुठं आहे हो? दिसला का पण तुम्हाला? कोणते त्यांना घे.
आख्या काढीत होत्या.
हां,
मी काढीत होते आणि माझ्या खालीच ते होतं बाबा. माझ्या हातात आला आणि दुसऱ्या पेंडीत ते काय पेंड्या घेतल्या मी.
त्यांच्या हातात
कसा आहे कलर?
पिवळा.
लांब आहे.
तसंच आहे का परत?
मी आकड्याने वाढला तिथंच आहे, पण मी इथेच थांबले होते. गोणी लागन का?
हा मग येते का?
हा.
त्यात नाही, ती पेंडी तर उचलली होती.
आकडी काढू का?
इकडे गेलं नाही ना तू?
नाही नाही, इथंच आहे या पिंडीकडे.
हो त्यो नाग आहे नाग.
नाग आहे.
आला तो याकडं, तो याकडं आला, तिकडं पायाखाली आला, पायाखाली.
अरे लय पळत ती.
हो त्यो त्या पेंडी खाली.
कुठे
तो पेंडी खाली. हा पेंडी हळू डवचून लगेच दाब त्याला.
धामीने
पेंडी खालीच आहे मामा.
नाही, तिथंच होता. मी या काय इथंच बसले होते ना.
हो तो पुढं पुढं सरकला.
कुठं? मा हाताकडे का?
हा हक पाळाला, हक दाब.
तिथे जवळ आहे.
तेच आहे पिपळाच्या फळात.
लाकूड घ्या बरं, एक काट एक मिनिट.
काय देऊ? हातात चालतं का बाई?
बाई.
ते काय होतं, चावल अटॅक करते ना का, तिला धरलं ना आता, तेवढी चावल बघू राहिली.
हा.
हे बिनविषारी साप आहे धामीन.
धामीन आहे, बिनविषारी.
हा बिनविषारी, पण ते काय होतं, चावती ती नाही का, तिला वाटतं नाही का आपल्याला काय प्रॉब्लेम आहे काय नाही का चावायचं.
हा.
हातात गेला माझ्या पेंडी. हो इकडे इकडे हातात.
हा, त्यांच्या हातातून सरकला.
नाही चावला असतं ते. दुसरी गुण नाही का, म्हणजे काय होत नाही त्याने, ती फक्त लय चपळ आहे.
धावला असता. हा
आता जर पळाला असता ना, तिला सनाट पळाला असतं ते ना माझ्या हातापासून हातातून.
हा. बाई.
पिठाची गुण आहे का ती दुसरी नाही का?
दुसरी नाही का बिना पिठाची? आहे का?
ऐकू.
ही देऊ का? चांगली आतून का फाटली?
क्लिअर आहे, क्लिअर शेते जवळ जवळ.
नको लोक.
आहे ना आता इथं आहे ना.
देऊ का ही? ही देऊ का?
धामीन आहे बाई.
आईला तुम्ही गोण्या नाही का?
चांगली द्या. अगं चांगल्या मग पिठाच्याच राहायचा गोण्या जास्त.
हे 9-10 फुटापर्यंत वाढतो साप आहे.
नाही खुराकाच्या घरात एक वेळ आलतं ते आतच होतं.
अगं शूटिंग काढ ना तू. फोटो काढ ना मग तू
जवळ
आहे का बाई?
नाही का?
ए राणी, चांगली आहे तिथं.
ही पण चांगली आहे.
चल याला करा वर जाऊन दिलं याच्यातच याच्यात.
काढला फोटो.
फोटो काढ ना तुझा.
हा, ही घ्या छोटी.
ऐको आटो इकडे आटो. काय झालंय? रात्री आरडते माझे.
शिफ्ट धरल्यावर मग नाही चावत का
त्याला काय आलं? आता एवढं वर येतोय म्हणून
बाई? मग तुम्ही आला तर फार नाही त्याच्या जवळ.
आता चावून द्यायचं त्याला, आलं काय?
बाई बघ ना.
बरणी बिरणी आहे का एखादी बाटली?
बरणी आहे का? बरणी हे पाण्याची बाटली द्या ना.
राणी, माझ्या कपडे खाली येतात.
त्या बाटलीत नाही बसायची.
घ्या असली तर.
सगळी ट्रेनिंग आहे. ती नको, तिला बुच्च्यानी त्या तिथले अन्न तर त्या तिकडे पडलेले आहेत.
ती आहे काय?
त्याच्यात नाही बसणार. आणू राहिली.
कट करू का?
अगं मग चांगली गोणी दे ना.